गाव पास्तं, Vithabai शिवराम Avhad. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. मी गाणं म्हणते, ऐका. माझ्या कुकवाची नंदबाई तुला गोडी, आग तुला गोडी नंदबाई तुला गोडी. लाडाची नंदबाई म्यानाच्या वड्या पाडी, आग वड्या पाडी म्यानाच्या वड्या पाडी. कुकाचा करांडा माझा म्यानाचा दुसर, म्यानाचं दुसर माझं म्यानाचं दुसर. माझ्या या चुड्या चुड्या शेजारी देर बसले पंडित. कुकाचा करांडा माझा म्यानाचा दुसरा, म्यानाचा दुसरा माझा म्यानाचा दुसरा. माझ्या या चुड्याला माझ्या द्याराचा सरा, द्याराचा सरा माझ्या द्याराचा सरा. कुकाचा करांडा माझं म्यानाचं रंगीत, म्यानाचं रंगीत माझं म्यानाचं रंगीत. चुड्या शेजारी देर जावा त्या पंडित, जावा त्या पंडित देर जावा त्या पंडित. कुकाचा करांडा माझं म्यानाचं रंगीत, म्यानाचं रंगीत माझं म्यानाचं रंगीत. चुड्या बराबरी देर हिंडा त्या पंडित, हिंडा त्या पंडित देर हिंडा त्या पंडित. सकाळ उठून मी तर काय काम करू, आग काय करू काय मी तर काय काम करू. दैव तुझ त्वार शानाची पाटीवर, शानाची पाटीवर, शानाची पाटीवर. सकाळ उठून हात भरले शानान, भरले शानान हात भरले शानान. कपाळीच कुकू बडक्या मारित म्यानान, मारित म्यानान बडक्या मारित म्यानान. हातात कासर शती चाल गाई गाई, आग गाई गाई शेती चाल गाई गाई. माझ्या या चुडियाला पाठुंबा हाय बाई, आग हाय बाई पाठुंबा हाय बाई. हातात कासर शेती चालले उशिरा, चालले उशिरा शेती चालले उशिरा. माझ्या या चुडियाला याला पाठुंबा दुसरा, पाठुंबा दुसरा याला पाठुंबा दुसरा.